दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आपल्या वृद्धवयात आपल्याला ही एक विरंगुळा करमणूक म्हणून सोबतीला वाचनाची साथ आणि मित्रमंडळी हवी अशी अपेक्षा असते. पण तेही जर हिरावून घेतलं जात असेल तर मात्र आपल्याला एकटेपणाची भावना जाणवू लागते. सातपूर परिसरातील अशोकनगर बस स्थानकाजवळ ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेले विरंगुळा केंद्र सध्या धुळखात पडले आहे. या केंद्राभोवती अतिक्रमण झाल्यामुळे येथील साहित्याची आणि काचांची मोडतोड झाली आहे, तसेच आतमध्ये धूळ पसरली आहे. अशोकनगर परिसरातील सेवानिवृत्त ज्येष्ठ कामगार आणि नागरिकांच्या मागणीनुसार हे केंद्र सुरू करण्यात आले होते, पण सध्या या केंद्राची दुर्दशा झाली आहे. नागरिकांनी केंद्राभोवतीचे अतिक्रमण हटवून परिसर स्वच्छ करण्याची आणि पुन्हा हे केंद्र सुरू करण्याची मागणी केली आहे.
हे विरंगुळा जे कार्यालय बांधलं आहे ते सर्व घाण झालेलं आहे. ती इतकी काही घाण झालेली आहे का तिथे कोणीसुद्धा बसू शकणार नाही. प्रशासनाने किंवा नगरपालिकेने मोठ्या अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष देऊन स्वच्छ करून द्यावा. म्हणजे आमच्यासारखे वयस्कर माणसं टाईमपास करण्यासाठी तिथे सकाळ, दुपार, संध्याकाळ येतील, ही सर्वांना हीच विनंती.
आपल्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये अशोकनगरच्या आपल्या भाजी मार्केटच्या शेजारी स्वर्गीय सुदामदादा नागरे यांच्या संकल्पनेतून ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र बांधण्याची मागणी केली होती. महापालिकेने ती मागणी मान्य केली आणि ते विरंगुळा केंद्र हे नवीन वास्तू या ठिकाणी महापालिकेच्या निधीतनं चालू झाली. परंतु आज त्याची अवस्था जर बघितली आपण बघतोय, आतमध्ये सर्वत्र कचरा, गादीचं साम्राज्य, पुढे फरशा तुटलेल्या, पुढे त्याची डागडुजी, भरपूर असे घाणीचं साम्राज्य आतमध्ये पसरले. या ठिकाणी आमच्या प्रभागातील काही ज्येष्ठ नागरिक यांनी आमच्याकडे एक 2 दिवसापूर्वी मागणी केली की हे जे ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र आहे याची आम्हाला त्वरित इथे बसण्या उठण्यासाठी इथे व्यवस्था करावी व त्यांचा जो वेळ आहे, जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांना घरात जास्त वेळ जात नाही, त्यामुळे या ठिकाणी त्यांच्यासाठी वर्तमानपत्र असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुस्तकं, छत्रपती शिवाजी महाराज यांचे काही पुस्तकं आहे, त्यांचा अभ्यास, इतिहास जो आपण म्हणतो त्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी बसण्याची विनंती आमच्याकडे केली. आम्ही आज ताबडतोब त्याची सर्व स्थानिक पत्रकार असतील यांना प्रेस नोटसाठी त्यांच्याकडे मागणी केली अधिकाऱ्यांकडे. अधिकाऱ्यांना आमचा एकच सूचक इशारा आहे आता, तर याकडे आपण त्वरित गांभीर्याने लक्ष द्यावं, त्वरित याची साफसफाई करून ज्येष्ठ नागरिकांसाठी खुले करण्यात यावं. तसे न झाल्यास त्वरित ज्येष्ठ नागरिकांचा या ठिकाणी आम्ही आंदोलन बसू असा महापालिकेला इशारा देतो.
माजी नगरसेविका इंदुबाई नागरे यांनी इशारा दिलाय की जर लवकरच कारवाई नाही झाली तर ज्येष्ठ नागरिक आंदोलन छेडतील.
2021 पासून मी वापरत होते. आता ते एक वर्षापासून बंद केलेलं आहे, तर ते वापरण्यात यावं म्हणून माझी पण इच्छा आहे. मी त्याचं देखभाल करल.
या केंद्रात मोफत वृत्तपत्र वाचनालय सुरू करावे अशी नागरिकांची मागणी आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.